एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आदिवासी आश्रमशाळेतील चौथी इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थिनींना शिक्षिकेने केलेल्या शिक्षेमुळे चार दिवसांपासून विद्यार्थिनी त्रासात असल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे स्थानिक पातळीवरून तीव्र संताप व्यक्त होत असून शिक्षिकेवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प dahanu अंतर्गत येणाऱ्या वसई तालुक्यातील भाताने बेलवाडी येथील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा येथे शिक्षण घेणाऱ्या चौथी इयत्तेतील विद्यार्थिनींनी गृहपाठ केला नव्हता. त्यामुळे शिक्षिकेने विद्यार्थिनींना मी वर्गात बोलवत नाही तोपर्यंत उठाबशा काढा असे म्हणत शिक्षा केली. यानंतर विद्यार्थिनींनी शंभरपेक्षा जास्त उठाबशा काढाव्या लागल्याची माहिती एका विद्यार्थिनीने दिली आहे. यामुळे तीन ते चार विद्यार्थिनींना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. तीन विद्यार्थिनींचे पाय जास्त प्रमाणात सुजल्यामुळे त्यांना चालण्यास जास्त त्रास होत असल्याचे समोर आले आहे. तर या घटनेबद्दल तिच्या परिवाराने माहिती दिली आहे, ती आपण बघूयात.
मला माहीत नाही होती, पण त्यांनी मला शुक्रवारी फोन केलेला कोणीतरी, मला माहीत नाही ते, पण ते दवाखान्यात घेऊन गेला. ते मुली पाय नंबर मागले, त्याला वाईट वाटला असेल, ती चालता पण येत नाही होता म्हणून त्यांनी नंबर मागले ना मला फोन केला. तेव्हा मी खर्डीत डेवेल होतो. माझी कॉल मी पुरा काढला ना फोन मॅडमला लावला, तर मॅडम सांगत होती मला काय उर्मिला चांगली आहे सा, तर मग मला उर्मिलाशी बोलायचं आहे सा, पण त्याने फोन दिला नाही. मग परत मी अर्ध्या तासात परत लावला, तर परत पण मला सांगायला लागली त्याची तब्येत नाही बरोबर आहे, तर मी दवाखान्यात घेऊन ना तीन दिवसाचं औषध आणलं आहे सा, आता चांगली होईल असं मला सांगत होती. तर तरी पण माझा जीव नाही मला, मग आम्ही गेलो सांचे ना बघला तर त्याचे त्रास पका पडत होता. मग मला नांगला तशी लढायला लागली ती आणि मग चालता थोडा चालत होती तशी जास्ती ना.
तिला चालता येत होतं का?
मग दुसऱ्या दिवशी अजून त्याला जास्त त्रास पडला, मग ते दिवस तर चालत पण नाही होती.
मग आता तुझी काय मागणी आहे?
आता तर काय त्याला आमची मागणी अशी होती काय एवढे आम्ही त्यांच्यावर सोपतो, <clears throat> एवढे लांब नेऊन ठेवले आणि त्यांच्यावर संपले तर असे त्यांची शिक्षा नाही लावायला पाहिजे होती, असं माझं सांगण्याचं होतं.
मागणी आहे का आम्ही तर बाहेर ठिकाणी तो काम करायला मुलाचा तेवढा त्रास करतो आम्ही, शिकवायला दूर पाठवतो, पण तिकडे पण मास्तरांचा व्यवहार वेगळा चालत आहे. आमच्या मुलासोबत वाईट वागत आहे. अशी आमची मागणी आहे का तिच्याला पण शिक्षा लागण्या पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
आमची मु- आम्ही मुलासाठी किती त्रास, रात दिवस काम करत आहे इकडे वीटभट्टीवर येऊन, तिकडे लांब ठिकाणी आम्ही शाळेला पाठवत आहे. इकडे पण शाळा नाही ना, शाळा आहे पण इकडे वस्ती शाळा नाही आमच्या इकडे मिळत, म्हणून आम्ही लांब पाठवत आहे शाळेमध्ये. आम्ही तर शिकेल आहे, पण आमचे मुलं तरी पुढे जातील असं आमची काळजी आम्ही करत आहेत मुलांची. त्याच्यामुळे आम्ही दूर पाठवत आहे, पण तिकडे पण आम्हाला पण मुलांची काळजी घेणारा आम्ही त्याच्यावर आखा सोपत आहे. सर त्या मास्तरा मास्तरामध्ये नांगठीला सांगून आम्ही दूर पाठवत आहोत पोराला, पण मास्तरा पण अजून वेगळे त्याच्याशी वागत आहे, वाईट वागत आहेत.
काय तुमची मागणी आहे आता?
आमची अशी मागणी आहे, पण तिला पण शिक्षा लागल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे.
शिकते, तुझं नाव काय?
उर्मिला संदीप तल्ला.
कितवी शिकते तू?
इयत्ता चौथी.
कुठल्या शाळेमध्ये?
शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा भाताणे मेलवाडी.
काय झालेलं तुझ्यासोबत शाळेमध्ये?
मी अभ्यास नव्हता केलेला म्हणून मला उठ्याबशा काढायला सांगितले.
किती?
सगळ्या मुलांनी शंभरवर काढलेले.
मग त्यानंतर तुझ्यासोबत काय झालं?
म्हणजे मग पाय दुखायला लागले.
मग मॅडमांनी तुला दवाखान्यात नेलेलं का?
मग मी गुरुवारी.
दुसऱ्या दिवशी नेलं का?
हो.
मग आता तुझी प तुझे पाय दुखतायत का?
हो.
परिस्थिती कशी आहे?
अशी त्याची ब- बरी नाही आहे ते, त्याच्या हात पाय फार चावत आहे. रात्रीच्या टायमाला पण फार लढत आहे ते, आणि तिला बाहेर पण घेऊन जायचा उचलूनच, संडास करायला लघवी करायला उचलून घेऊन जायचं. आमच्या इकडे काम न- वीटभट्टीचा त्याला जे दिवशी ते हॉटेल आहे ते दिवशी आम्हाला काम पण नाही करा म्हणवलं. आमचा चिखल पण बठाच आहे, तसा ते खरड्यावरच कडक झाला तर हा टाका पण लागेल आम्हाला, एवढा आम्ही त्रास करू ना. ते मुलांना तिकडे शिकवायला पाठवतो दूर.
दवाखान्यात किती वेळा घेऊन गेले घेऊन गेले होते का तुम्ही?
हो, का- घेऊन गेलो होतो, पण तरी नाही त्याला बरं वाटत आहे. तर आमची इच्छा आहे आता आर्मीटीला करायला लागेल.
News police reporter Madhav Talha, Dahanu.